की महायुतीचा भरत शेठ गोगावले आगे बढ़ो. अरे येऊन येऊन येणार कोण? धन्यवाद. असं असं थांबा. संपूर्ण भारताचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपतींना वंदन करतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आणि आज या महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघातील एक विजयी सभा आहे असं आपण म्हणूया. या विजयी सभेला उपस्थित असलेले आपले महायुतीचे उमेदवार माननीय भरतशेठ गोगावले, व्यासपीठावरील महायुतीचे सर्व मान्यवर पदाधिकारी आणि जमलेल्या बंधू भगिनी आणि मातांनो, गेले पंधरा वर्ष भरतशेठ आपलं प्रतिनिधित्व करत आहेत. पहिल्या आमदारकीच्या टर्म पासला ते आताच्या तिसऱ्या आमदारकीच्या टर्मपर्यंत अत्यंत चढत्या संख्येने त्यांनी विकास कामं केलेली आहेत. चढत्या संख्येने त्यांनी ग्रामस्थांना मदत केली, लोकांना मदत केलेली आहे. काही थोर लोक अशी म्हणतात की जनतेची स्मरणशक्ती नेहमी कमी असते, परंतु या महाड पोलादपूर मतदारसंघातील जनतेची स्मरणशक्ती ही कमी नाहीये, तर त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मत कोणाला द्यायचं आहे, मत विकासाला द्यायचंय, आपल्याला विकासाच्या यात्रेत सहभागी व्हायचं आहे. भरतशेठच्या तीन टर्मपैकी दोन टर्म सोडून द्या, परंतु मागच्या पाच वर्षातली जरी आठवण करा, आपण जेव्हा मतदानाला जाऊ तेव्हा या पाच वर्षापैकी त्या ज्यावेळेला ते पहिल्यांदा आमदार झाले या तिसऱ्या टर्ममध्ये, आणि या जगावर महामारीचं संकट आलं, कोरोना काळ आला, परंतु त्या काळात सुद्धा अनेक नेते जे स्वतःला खूप मोठे समजतात ते घरात बसून होते, साधे मंत्रालयात सुद्धा जात नव्हते मुख्यमंत्री असताना सुद्धा. परंतु देवेंद्र फडणवीस साहेब, प्रवीणजी दरेकर, एकनाथजी शिंदे आणि भरत शेठ आपले हे पायाला भिंगरी लावून प्रत्येक ठिकाणी फिरत होते. जिथे समोरचा माणूस एकमेकाशी भेटायला घाबरत होता तिथे प्रत्येकाला धीर देत होते. का त्यांना त्यांच्या जीवाची भीती नव्हती? याचं कारण असं की ते जनसामान्यांचं नेतृत्व आहे. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलं नेतृत्व नाही. जनसामान्यांच्या वेदना काय ते त्यांना चांगलं माहिती आहे. आणि म्हणून कोरोना काळामध्ये कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता सर्वसामान्यांना धीर दिला, त्यांच्या उपचाराची सोय केली, कुठल्याही प्रकारचा ते ते धर्म बघितला नाही, जात बघितली नाही, काही बघितलं नाही.
दोन हजार एकवीस ला पूर आला, त्या पुराच्या वेळेला सुद्धा सगळ्यात पहिल्यांदा धावून गेले होते भरतशेठ गोगावले. आणि या संपूर्ण महाराष्ट्रातून या आपल्या भागामध्ये महायुतीच्या नेत्यांनी, वेगवेगळ्या महायुतीच्या संस्थांनी अक्षरशः मदतीचा महापूर आणला इथे. त्यावेळेला सुद्धा लोकांच्या घरात एवढी घाण झाली होती, पुराचं पाणी शिरलेलं होतं. पंधरा दिवस महाडमधून, महाड आणि पोलादपूर या ज्या ज्या घरांमध्ये संपूर्ण महाड शहरच होतं, पोलादपूरमध्ये जवळजवळ दीडशे घरं होती आणि त्या दीडशे घरांमध्ये भारतीय जनता पक्षाने दोन टाइम तयार केलेलं अन्न पोहोचवण्याचं काम केलं. वेगवेगळ्या ठिकाणाहून जो मदत निधी आला, जी सामुग्री आली, ते प्रत्यक्ष त्याच्या पिशव्या बांधायचं काम सुद्धा भरत शेठ यांच्या सौभाग्यवतीने केलेलं आहे. याचं कारण का, तर त्यांना सामान्यांच्या वेदनेची जाणीव आहे. परंतु असं असताना सुद्धा लोकसभेला खोटे नेरेटिव्ह पसरवले गेले आणि त्या खोट्या नेरेटिव्हचा आपल्याला फटका बसला आणि आपलं मताधिक्य घटलं. परंतु माझं या व्यासपीठावर जाहीर आव्हान आहे, देशातलं सोडून द्या, महाराष्ट्रातलं सोडून द्या, या महाड, पोलादपूर, माणगाव, भरतशेठच्या मतदारसंघातील असं एक कुटुंब आहे का, मुसलमान कुटुंब, की जे पिढ्यानपिढ्या इथे वास्तव्याला आहे, अनेक वर्ष इथे आहे, इथे जन्मलेले आहेत, त्यांना या सीए कायद्याचा फटका बसला, त्यांना पोलिसांना बोलवलं गेलं, त्यांना त्यांचे कागदपत्र दाखवायला सांगितले. असं एक कुटुंब असेल तर सांगा, परंतु खोटं पसरवलं गेलं, कारण हा कायदाच मुळात इथल्या मुस्लिमांविरोधात नाहीये. संविधान तेच संविधानाचं, ज्या संविधानाचा सन्मान सगळ्यात जास्त महायुतीने केला, नरेंद्र मोदींनी तर पंतप्रधान पदाची शपथ घेताना संविधानाची प्रत डोक्याला लावली, त्या संविधानामध्ये बदल करणार असं खोटं पसरवलं गेलं. परंतु तुम्ही सगळे सुज्ञ आहात, या संविधानाचा सगळ्यात जास्त गैरफायदा जर कोणी घेतला असेल तर तो काँग्रेसने घेतला. आजपर्यंत त्यांच्या त्यांचे नेते राहुल गांधी येऊन गेले आणि त्यांनी नेहमीप्रमाणे संविधानाची प्रत अशी एक छोटी प्रत अशी फटकावली की मी संविधानाचा आदर करतो म्हणून, आणि नंतर त्यांचा खोटेपणा लक्षात आला की ते सगळं कोरं पान होतं. अरे ह्यांना यांच्या डोक्यात काहीच नाही, ह्यांच्या डोक्यात फक्त एकच असतं की जाती जातीमध्ये फूट पाडणं, धर्माधर्मामध्ये फूट पाडणं आणि मतं मिळवणं. सातत्याने या झालेल्या लोकसभेच्या निवडणुका, झालेल्या विधानसभेच्या निवडणुका या आपण पोलादपूर तालुका, पोलादपूर शहर हे नक्कीच धनुष्यबाणाच्या पाठीमागे उभे राहील. कारण आजपर्यंत जो इतिहास आहे धनुष्यबाणाच्या पाठीमागे उभे राहायचा तो आम्ही कदापि पुसून दिला जाणार नाही. अत्यंत चढत्या मताधिक्याने आपल्याला त्यांना निवडून आणायचं आहे आणि आपला उमेदवार हा बहुसंख्य मतांनी, रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजय होईल यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक सकाळी.
धन्यवाद भागवत साहेब. यानंतर आदरणीय या तालुक्याचे नेते सन्माननीय चंद्रकांतजी कोळंबे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या सभेला आपले विचार व्यक्त करायचे आहेत.
महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवरायांना वंदन.